शेतकरी मित्रांनो नमस्कार. उन्हाळा संपल्याच्या नंतर सगळ्यांना चाहूल असते ती असते मान्सूनची. तर मान्सूनचा अंदाज आपण सर्वजण लक्ष ठेवतो पंजाबराव डख साहेब यांच्यावर. तर पंजाबराव डख साहेबांनी मान्सून 2024चा अंदाज जाहीर केलेला आहे. तर जूनच्या पहिल्या आठवड्यातच राज्यात मान्सून दाखल होऊन शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बघूयात याबद्दलची सविस्तर माहिती. राज्यात यंदा मान्सून वेळेवर दाखल होईल असे अंदाज पंजाबराव डख म्हणाले. 21 मे रोजी मान्सून अंदमान निकोबारमध्ये दस्तक देणार आहे आणि राज्यात सुमारे जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून येणार आहे. तसेच जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पेरणी योग्य पाऊस झालेला असेल असे पंजाबराव डख साहेब यांनी सांगितले आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच सह्याद्रीच्या रांगांमध्ये पाऊस येणार आहे. हा येणारा पाऊस मान्सूनपूर्व पाऊस असेल असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. यंदा मान्सून वेळेवर राज्यात दाखल होईल असे सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.